राज्याच्या उच्च व तंत्रशिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण लिपिक संवर्गीय संघटना व महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण विभाग कर्मचारी संघटना यांच्या वतीने एन पी एस ही नवीन पेन्शन योजना बंद करण्यात येऊन कर्मचाऱ्यांना जुनीच पेन्शन योजना शासनाच्या वतीने लागू करण्यात यावी या मागणीसाठी शासकीय तंत्रनिकेतन Amravati या संस्थेच्या जोरदार घोषणाबाजीसह ठिय्या आंदोलन करण्यात आले. देशामध्ये लोकनिर्वाचित लोकप्रतिनिधींना पाच वर्षासाठी निवडून आल्यावर आजीवन पेन्शन दिल्या जाते, तसेच न्यायालयीन कर्मचारी यांना जुनी पेन्शन दिल्या जाते. मात्र आपल्या जीवनाचे तीस ते पस्तीस वर्ष शासनात सेवा बजावून उतारवयात नवीन पेन्शन प्रणालीमध्ये कर्मचाऱ्यांना परावलंबी व अपंग बनवलेले असून एक देश एक न्याय या तत्वानुसार सर्वांना जुनी पेन्शन योजना लागू व्हावी याकरिता राज्यव्यापी ठिय्या आंदोलनाच्या निमित्ताने Amravati येथे एन पी सी अंशदायी पेन्शन योजना रद्द करून जुनी पेन्शन योजना चालू करा. महाराष्ट्रात सोळाशे कर्मचारी मयत झाल्याने कुटुंब उद्ध्वस्त झाले आहेत, त्यांना जुनी पेन्शन योजना लागू करा. मधल्या कालावधीत केंद्रीय कर्मचाऱ्यांप्रमाणे एन पी सी कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय असलेले सर्व लाभ कर्मचाऱ्यांना अनुज्ञेय करावेत. पूर्वीच्या सेवेचा राजीनामा देऊन एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नवीन सेवा स्वीकारलेल्या तसेच नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी निवड झालेल्या परंतु उशिरा नियुक्ती आदेश मिळालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी परिभाषित पेन्शन योजना लागू करा या प्रमुख मागण्यांसाठी ठिय्या आंदोलन करण्यात आले. पुकारलेल्या ठिय्या आंदोलनास महाराष्ट्र राज्य तंत्रशिक्षण लिपिक संवर्गीय संघटनेचा पाठिंबा. सर्व लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, तांत्रिक, अतांत्रिक, कर्मशाळा विभागातील निदेशक, शिपाई, हमाल यांनी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजी करून सहभाग दर्शविला. यावेळी रवी हिवलेकर, राजेश चौकडे, अनुराग हिवरेकर, राहुल कुलकर्णी, हितेश राऊत, जगदीश चव्हाण, पी बी घाटे, गजानन मामडे, प्रतीक लेवरकर, शिवाजी वाघमारे, संजय मेश्राम यांच्यासह शासकीय तंत्रनिकेतनचे शेकडो कर्मचारी सहभागी झाले होते.
बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा, बंद करा. एकच मिशन, एकच मिशन, एकच मिशन.
उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha news, Amravati.